नमो बुद्धाय, जय भीम. मी Amit Medhavi कोल्हापूरवरून बोलतोय. तथागत बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं बुटीबोरी, जिल्हा नागपूर या ठिकाणी धम्मदेसनेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्मदेसनेच्या कार्यक्रमामध्ये तथागत भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे भवितव्य या विषयावरती मी मांडणी करणार आहे. मी या कार्यक्रमाला 14 तारखेला येतोय. 14 तारखेला सायंकाळी 7 वाजता हा कार्यक्रम बुटीबोरी या ठिकाणी आहे. आपण ही मोठ्या संख्येनं सहकुटुंब या कार्यक्रमाला यावं. वेळोवेळी धम्मश्रवण करणं आणि धम्मचर्चा करणं हे तथागत बुद्धांनी उत्तम मंगल मानलेलं आहे. तर या तथागतांच्या त्रिविध पावन अशा जयंतीच्या निमित्तानं आपल्याला धम्म ऐकण्याची एक सुवर्ण संधी आयोजकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण या कार्यक्रमाला या प्रकारचं आवाहन मी आपल्याला करत आहे. धन्यवाद.